नमस्कार, पद्मावती गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तेरड्याचं रोप लावत आहोत. मोठ्या कुंडीमध्ये लावत आहोत तेरड्याचं रोप. खत, कंपोस्ट खत, माती मिक्स केली आहे. वर्मी कंपोस्ट, शेणखत वगैरे, गांडूळ खत, शेणखत असं सगळं खत मिक्स माती केलेली आहे. ती आता घालून घेत आहोत आपण याला. मस्त असं लाईट पिंक रंगाचं हे फ्लावर्स आहे ते तिरड्याचे, बाल्सम फ्लावर. याला खत घातलं तर छान बिया पण मिळतात अशा. मस्त तेरड्याचं रोप लावून झालं आहे. थोडं पाणी घालायचं आहे. आता पाऊस तर पडतोच आहे, थोडंसं पाणी. छान फुलं यायला लागली आहेत, कळ्या यायला लागल्या आहेत. मोठ्या कुंडीत ट्रान्सफर केले आहे छोट्या कुंडीतनं. माझा तेरड्याचं रोप लावून झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.